नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कोंबडी बाहेर सोडलेत आणि कालचा जो उरलेला भात आहे तो आई कोंबड्यांना घालते. एक छोटीशी व्हिडिओ बनवतोय. प्युअर गावठी कोंबडी अवेलेबल आहेत आपल्याकडे. क्वालिटी तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. गावठी कोंबडीबद्दल जास्त माहिती सांगण्याची गरज नाही, कारण बऱ्याचशा लोकांनी यापूर्वी पाळलेली आहेत कोंबडी. सो बेसिक माहिती तर सगळ्यांनाच असते गावठी कोंबड्यांबद्दल. सध्या आपल्याकडे मोठी पन्नास एक कोंबडी आहेत आणि छोटी दीडशे पिल्ले आहेत आपल्याकडे. एक महिन्याची, दीड महिन्याची किंवा दोन महिन्याची अशी मिक्स आहेत सगळी. दीडशे पिल्ले आहेत. अशी जवळजवळ टोटल दोनशे कोंबडी आहेत सगळी, मोठी छोटी मिळून. तर सध्या तरी किरकोळ विक्री चालूच आहे. तर तुम्हालाही कोणाला जर प्युअर गावठी कोंबडी खरेदी करायची असेल तर नक्की आमच्या ॲड्रेसवरती व्हिजिट करा. एनी टाईम मिळून जातील तुम्हाला. बाकी कोंबड्यांची क्वालिटी बघा. आत्ता ही व्हिडिओमध्ये दिसत आहेत ना, ही जवळजवळ सात आठ महिन्याची कोंबडी आहेत, मिक्स आहेत सगळी. सो ओपनमध्ये आम्ही सोडतो कोंबडी बाहेर, त्यामुळे ती जिकडे तिकडे जात असतात. गावठीची क्वालिटी बघा कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की Like, शेअर आणि Subscribe करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा व्हिडिओ.
या या या.
ठीक आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.